नमस्ते, सर्वजण मस्त असालच. अजून मस्त होऊन जाल जेव्हा बिल्डर हा नाविन्यपूर्ण पदार्थ खाल. हो, बिल्डर. मागील व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे आज आपण बिल्डर कसं बनवायचं हे पाहणार आहोत. तर मग सर्व कृती शेवटपर्यंत पहा. याचा शोध मला निरीक्षणांती माझ्या लहानपणी दुकानात पानपट्टीवर मिळणाऱ्या व कधीतरी आवडीने मजेने गंमत गंमत म्हणून खाल्लेल्या पिवळ्या रंगाच्या पुडीपासून लागला. बिल्डर म्हटलं की बांधकाम करणारा असा शब्द डोळ्यासमोर येत असेल ना? हो, बांधकाम करणारच आहे, पण शरीराचं पोषण तत्व टिकवून व बांधून ठेवण्याचं तो काम करतो, म्हणून बिल्डर. झटपट तयार होणारा व इतके दिवस माझ्या कुटुंबियाचा व आता तो लवकरच तुमच्याही आवडीचा होणार आहे. आता येता जाता व जेवल्यानंतर मन करेल तेव्हा केव्हाही तोंडात टाकला जाणारा, खाऊन मन तृप्त व जिभेला अद्वितीय व अप्रतिम अशी चव देऊन जाणारा पदार्थ. पण हो, एवढंही लक्षात असू द्या की ऊस गोड लागला म्हणून मुळासकट खाऊ नये, कारण याची चव खूप छान लागते. चला तर मग जास्त उशीर न करता आज आपण याला बनवायचं कसं ते पाहू. त्यासाठी एक कप खोबरं, काजू, बडीशोप, चौकोनी खडीसाखर व एक चमचा तूप. प्रथम खोबऱ्याचे काप करून खलबत्त्यामध्ये ओबडधोबड कुटून घ्यायचं. काजूलाही हळूवारपणे तसंच कुटून घ्यायचं. जर मिक्सरमध्ये आपण याला कसंही केलं तरी एकसारखं ते बारीक होत नाही, म्हणून खलबत्त्यातच कुटावं. नंतर कढईला चिटकू नये व चवही त्याची छान लागावी, खोबरं काजू एकसारखे छान भाजलं जावं म्हणून थोडं थोडं तूप घालून मंद आचेवर मस्त लालसर व तांबूस रंग येईपर्यंत भाजून घ्यायचं. थोडी सोप याच्यात ऑप्शनल आहे, मी ती माझ्याकडे मिक्स केलेली होती म्हणून त्याच्यात घातली आहे, ती घातली नाही तरी चालेल. नंतर हे सर्व जिन्नस एकत्र करून घ्यायचं, मिसळून घ्यायचं व्यवस्थित आणि नंतर एक जीव करायची आणि खाण्यास लगेच तयार होतं आपलं बिल्डर. तुम्हीही करून पहा. आणि हो, या अगोदर हा पदार्थ कोणी खाल्ला असेल, कोणी केला असेल तर कमेंट्स करून मला जरूर जरूर सांगा. चला तर मग भेटू पुन्हा अशाच एका नाविन्यपूर्ण पदार्थासह एका नाविन्यपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.